नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण आठवीची सर्व विषयांची म्हणजेच मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र, त्यानंतर सेमीचे स जनरल सायन्स, मॅथमॅटिक्स या सर्व विषयांचे द्वितीय घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी उपयोगी ठरणाऱ्या आहेत आणि त्यासाठी आपण नवीन असाल, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता आठवी, पहिला विषय मराठी. प्रश्न पहिला, खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेली उत्तराची वैशिष्ट्ये. दुसरा प्रश्न आहे, वैशिष्ट्ये लिहा. तिसरा प्रश्न, ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथ वाचनाबद्दल व्यक्त केलेले मत. सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा आणि लिहा. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. पाऊस आल्यानंतर झालेले बदल. दुसरं, हे केव्हा घडले ते लिहा. तिसरा प्रश्न आहे, शेतकऱ्याच्या कामाचा ओघ तक्ता तयार करा. पुढचा प्रश्न, शेतकरी जगाचा पोशिंदा हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. तिसरं, खालील तक्ता पूर्ण करा. संधी, मनोबल आणि बहिष्कृत. त्यानंतर यमक अलंकाराची व्याख्या लिहा. विरुद्धार्थी शब्द लिहा. वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. यानंतर पुढचा विषय आहे हिंदी. द्वितीय घटक चाचणी. प्रश्न पहिला, उत्तर लिखिये पाच अंकांसाठी.
दोन कृती दिलेल्या आहेत, ते या पद्धतीने पूर्ण करायच्या. तिसरं, घमंड मनुष्य का शत्रु है, इस विषय पर अपने विचार लिखो. प्रश्न दुसरा, कृती पूर्ण कीजिए. पाच गुणांसाठी या ठिकाणी कृती दिलेली आहेत. त्यानंतर चौथं, धरती का आंगन महके इस कविता में मिलने वाला संदेश अपने शब्दों में लिखिए. प्रश्न तीसरा, मुहावरों का अर्थ लिखिए. रंगे हाथ पकड़ना, अपने पैरों पर कुल्हाड़ी मारना. निम्नलिखित शब्दों का समानार्थी शब्द लिखिए. शरीर, तन, पथ, मार्ग. शब्द समूह के लिए एक शब्द लिखो. जानवरों को चराने की जगह चरागाह. जिनके पास बहुत से अतिरिक्त रुपए हैं, मालदार. विलोम शब्द लिखिए. एक, अनेक, नकद, उधार. पुढचा विषय आहे English. Second unit test, question one. दहा गुणांसाठी आपल्याला हा पॅसेज दिलेला आहे आणि त्यावर काही कृती विचारलेल्या आहेत, ते आपण काळजीपूर्वक पहा आणि सोडवा. त्यानंतर पुढचा प्रश्न, क्वेश्चन टू, ॲग्री डिसॲग्री ओळखायचे आणि लिहायचे.
त्यानंतर rhyming word, add a question tag. या पद्धतीने इंग्लिशचे क्वेश्चन पेपर पूर्ण करायची. त्यानंतर पुढचा विषय गणित. द्वितीय घटक चाचणी इयत्ता आठवी विषय गणित. रिकाम्या जागा तीन गुणांसाठी, जोड्या जुळवा. त्यानंतर उदाहरणे सोडवा आठ गुणांसाठी, चार उदाहरणं सोडवायची आहेत. पुढचा विषय आहे सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी मॅथ्स. बघा, ही मॅथ्सचे question paper, fill in the blank तीन गुणांसाठी. त्यानंतर बीमध्ये मॅच मॅच the pair चार गुणांसाठी. टू सॉल्व चार उदाहरणं सोडवायची आहेत आठ गुणांसाठी. पुढचा विषय आहे सामान्य विज्ञान. इयत्ता आठवी द्वितीय घटक चाचणी विषय विज्ञान. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा तीन गुणांसाठी. त्यानंतर ब मध्ये विसंगत घटक ओळखा, फरक स्पष्ट करा.
शास्त्रीय कारणे लिहा. त्यानंतर प्रश्न तिसरा अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, आम्लाचे उपयोग लिहा आणि रक्ताचे कार्य थोडक्यात स्पष्ट करा. त्यानंतर सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी General Science Standard eight second unit test question one A filling the blank three marks. बीमध्ये फाइंड गटात न बसणारा शब्द ओळखा, फरक स्पष्ट करा. त्यानंतर शास्त्रीय कारणे लिहा. प्रश्न तिसरा थोडक्यात उत्तरे, चार गुणांसाठी दोन प्रश्न दिलेले आहेत. त्यानंतर पुढचा विषय आहे शेवटचा समाजशास्त्र. द्वितीय घटक चाचणी इयत्ता आठवी समाजशास्त्र. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा चार गुणांसाठी. वैयक्तिक सत्याग्रहाचे विनोबा भावे हे पहिले सत्याग्रही होते. दुसरं, खान अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. तिसरं, ज्या ठिकाणी ग्रामीण वस्ती सुरू होतात त्या दरम्यान प्रदेश ग्रामीण प्रदेश म्हणून ओळखला जातो. चार, लोकसंख्येची घनता सर्वत्र सारखी नसते. या पद्धतीने गाळलेली जागा पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर ब भाग आहे एका वाक्यात उत्तरे. एक, दांडी या पदयात्रा कोठून व केव्हा निघाली? पाच गुणांसाठी येत्या. दुसरं, आझाद हिंद सरकार स्थापन केल्यावर सुभाषबाबूंनी भारतीय जनतेला कोणते आव्हान केले? तिसरं, इंडिया हाऊसची स्थापना कोणत्या उद्देशाने करण्यात आली? चार, ग्रामीण भूमी उपयोजनात शेती का महत्त्वाची असते? आणि पाचवं, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची तीन ते चार वाक्यात उत्तरे लिहा, सहा गुणांसाठी. एक, दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर गांधीजी निराश होऊन भारतात परत आले.
त्यानंतर पुढचं आहे, प्रति सरकार जनतेचे प्रेरणास्थान का ठरले? तिसरे, भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक सांगा. आणि चौथं आहे, समाजात कायद्याची गरज का असते? अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, सायन्स, मॅथ्स, समाजशास्त्र या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.